नमस्कार. ॲडव्होकेट आगाशे या प्रतिभावान ॲडव्होकेटचे ज्युनियर्स म्हणून आम्हाला ओळख मिळणं हीच आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. याच्यापेक्षा वेगळा आणि अभिमानास्पद परिचय कोणाचा असूच शकणार नाही. मला वैयक्तिक असं वाटतं की व्यक्ती म्हणून जेव्हा माझी जडणघडण होत होती त्यावेळेला मी सरांच्या संपर्कामध्ये आले, त्यामुळे सरांकडनं अनेक गोष्टी शिकता आल्या आणि नकळतपणे ते संस्कार म्हणून मनावरती बिंबले, जे आजपर्यंत माझ्या वाटचालीमध्ये मला साथ देत आहेत. सरांच्याबद्दल बोलताना मला नेहमी असं वाटतं की आपण एक ती प्रार्थना म्हणतो ना, इतनी शक्ती हमें देना दाता मन का विश्वास कमजोर ना हो. आणि त्याच्यातली जी पुढची ओळ आहे की भूल कर भी हमसे भूल हो ना, त्याच्यामुळे सर इतके पर्टिक्युलर आहेत की त्यांच्याकडनं चुकूनही कोणती चूक होऊ शकणार नाही. आणि हेच बघत आम्ही मोठे झालेले असल्यामुळे आजही कुठलीही गोष्ट करताना सरांना काय वाटेल हा एक विचार मनामध्ये येतो आणि कोणतीही चूक झाली नाही ना असा एक सत्सद्विवेक बुद्धीची जी एक चेतना असते ना ती कायम आमच्या मनामध्ये पेटती असते की मी करते ते बरोबर करते ना, किंवा मी करते हे बरोबरच झालं पाहिजे, असा एक विचार त्याच्या मना त्या मनामध्ये असतो आमच्या. आणि अत्यंत हुशार, आपल्या व्यवसायाप्रती प्रामाणिक, सचोटीने काम करणारे असे सर आम्हाला लाभले. त्याच्यामुळे नकळतपणे आम्ही देखील जे जे काही काम करतो त्याच्यामध्ये ती निष्ठा आणि तो प्रामाणिकपणा आणण्याचा प्रयत्न करत असतो. त्या प्रार्थनेतली जी पुढची ओळ आहे की ये न पूछो हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण. यशाची फुटपट्टी प्रत्येकाची वेगळी असते, परंतु आपण आपल्या कामाच्या प्रती समर्पण भावनेने जर का काम केलं तर यश तुमच्यापर्यंत येत असतं. मला असं वाटतं की सरांची ज्युनियर म्हणून सरांनी आम्हाला हा सगळ्यात मोठा संस्कार दिलेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा मी एखादा राजकीय, मी आता सरांच्या सोबत अनेक वर्ष नाही आहे, मी राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे, पण राजकारणाच्या व्यासपीठावर जेव्हा मी उत्तम वक्ता आहे म्हणून बोललं जातं त्यावेळेला ते सरांना क्रेडिट जातं. कारण आजही सरांनी काढलेल्या नोट्स आणि प्लेंटिफची केस, डिफेंडंटची केस, आपला डिफेन्स आणि हे वेगवेगळ्या पेनाने लिहिलेलं, वेगवेगळ्या शाईने लिहिलेलं, पण तो एका कागदाचा तो जो नकाशा आहे तो आजही डोळ्यासमोर आहे. त्याच्यामुळे कुठेही बोलायची वेळ आली तरी देखील विचारांची स्पष्टता, ती मांडणी, या सगळ्या गोष्टी सरांकडनं आलेल्या आहेत आणि सरांकडनं आम्हाला मिळालेल्या आहेत असं वाटतं. सरांचा उत्साह चाळीस वर्षांपूर्वीचा आणि आत्ताचा ह्याच्यामध्ये काही फरक पडलेला नाही. मला फक्त एकच गोष्ट वैशिष्ट्याने असं सांगावं असं वाटतं की मी सरांची दुसरी ज्युनियर, मी ब्याण्णव साली सरांकडे जॉईन झाले त्यावेळेला फक्त मनोज पष्टे त्या चेंबरला होते आणि मला मी जर सतत कोर्टामध्ये दिसले महिनाभर तरच मी ज्युनियरशिप जॉईन करू शकते असा मला तेव्हा सरांनी दम दिला होता. दम दिला होता म्हणण्यापेक्षा तशी मला अट घातली होती आणि मी ते पाळलं म्हणून मला नंतर सरांकडे काम करता आलं. पण त्याच्यातलं एक वैशिष्ट्य असं जे मला कायम जाणवतं की त्यावेळेला देखील जर मनोज पष्टे ॲडव्होकेट म्हणून नऊ वाजता ऑफिसला येत असतील तर माधवी नाईक ही मुलगी म्हणून तिला साडेनऊ किंवा दहा वाजता येण्याची मुभा नव्हती. कामाच्या बाबतीत सरांनी कधीही हा बायस ठेवला नाही की ही बाई आहे की पुरुष आहे. त्यांनी आमच्याकडनं त्याच क्षमतेने आम्ही काम करू शकू असा प्रयत्न केला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरांकडे जॉईन झाल्यानंतर माझं लग्न झालं, मी आई झाले. मी आई झाल्यानंतर अर्थातच थोडीशी आपली प्रायोरिटी बदलते आणि त्यावेळेला एकदा कधीतरी एक दोन वेळा सलग कदाचित मी उशिरा आले असेन कोर्टामध्ये, तर मला सरांनी फक्त एकदाच असं म्हटलं होतं की जगात तू एकटीच आई झाली आहेस का? माझ्यासाठी हा माझ्या कामाचा आणि बाई म्हणून स्वतःकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन मिळाला. आजपर्यंतच्या माझ्या कारकिर्दीमध्ये मी कुठलंही काम करताना मी बाई म्हणून माझ्याकडे काही मी कुठली काय म्हणतात त्याला की काही मी कन्सेशन मागावं असा विचारही माझ्या मनामध्ये आला नाही आणि कायमच मी पूर्ण क्षमतेने काम करू शकते असा एक विश्वास मनामध्ये त्या एका वाक्याने निर्माण झाला. मला असं वाटतं की सरांचा उत्साह आणि सरांची क्षमता, सरांचं डेडिकेशन याला तोड नाही. त्यांना त्यांचा हा जो उत्साह आहे तो आणखीन पंचवीस वर्ष देखील टिकावा आणि आत्तापर्यंत जसं अनेक पिढ्यांना मार्गदर्शन झालं, अनेक वकिलांना जसं मार्गदर्शन झालं, तसं याच्या पुढच्या अनेक पिढ्यांना सरांचं मार्गदर्शन मिळावं अशी परमेश्वराला प्रार्थना.